नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या गौरी गणपतीचे दिवस आहेत. कालच गौरायांचं मंगलमय वातावरणात आगमन झालेलं आहे आणि सर्वत्र गणेशोत्सव आणि गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. सासवड येथील अश्विनी अमोल सोळसकर व अंजली राजेंद्र सोळसकर यांच्या घरी गौरी गणपतीसमोर कालिया मर्दन देखावा अत्यंत आकर्षक अशा पद्धतीने तयार करण्यात आला असून तो पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली आहे. देखावा तयार करण्यासाठी नरेंद्र रामचंद्र गायकवाड, अमोल सोळसकर, आदित्य सोळसकर, आर्यन सोळसकर, कृष्णा सोळसकर यांनी गेली पंधरा दिवस मेहनत घेऊन देखाव्याची तयारी केली आहे व देखावा पूर्ण केला आहे. राजेंद्र बाळासाहेब सोळसकर यांनी त्यांना प्रोत्साहन दिले आहे. गेली दहा वर्ष सातत्याने नवनवीन देखावे तयार केले जातात, त्यामुळं या परिसरातील नागरिकांची देखावा पाहण्यासाठी नेहमीच गर्दी होते. गुंजवणीचा पाणी प्रश्न, विष्णूचे दशावतार, सूर्यरथ, शनिवारवाडा, शंकर पार्वती विवाह सोहळा, जय मल्हार देखावा, मोगऱ्यांचा मोगऱ्यांच्या फुलांचा महाल, जलयुक्त शिवार अशा प्रकारचे विविध पर्यावरणाला अनुकूल व भक्ती मार्गाचे देखावे आजपर्यंत सादर करण्यात आलेले आहे. कालिया मर्दन देखाव्यात कृष्णाच्या अवतारात गणपती तयार केला असून नागाच्या फणीवर गणपती आहे. धन्यवाद.